सगळ्यांचं दुःख मी डोळ्यामध्ये साठवतो आणि तेच मी व्हिडिओच्या मार्फत सांगत असतो. कारण ज्या कंडिशन मधून दादा तुमचा आलेला आहे, दादाच्याही जीवनामध्ये खूप असा शत्रूंचा त्रास होता. खूप लोकांनी दादाला अक्षरशः हाकलून दिलं. तेच लोक आता गळा भेट दादाची घेतात. का घेतात? तर ती दत्त आईची ताकद आहे. जो दत्त नामाच्या मार्गी लागला त्याच्यावर श्री गुरूंची कृपा झाल्याशिवाय राहत नाहीये. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. गुरुचरित्र मधला एक सुंदर असा एक अध्याय आहे. तो अध्याय आपल्याला एकवीस वेळा बोलायचा आहे. बघा, आपण हा अध्याय एकवीस वेळा बोलतोय तर कोणताही आपला शत्रू असू द्या, गुप्त शत्रू असू द्या, पुन्हा आपल्या कधी नादी लागणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. जर तुम्हाला खूप असा शत्रूंचा त्रास आहे, शत्रू तुमच्यावर डाव करतात, तुमच्यावर चाल करतात, कुणाला तरी मध्यस्थी घालतात आणि तुम्हाला पेचामध्ये पकडतात, तर निश्चितच तुम्ही दादाने सांगितलेला हा उपाय नक्कीच करून पाहिला पाहिजे. कारण हा उपाय साक्षात दत्त आईचा आहे. जिथं दत्त महाराज असतात तिथं कोणतीही नकारात्मक ऊर्जा असू द्या किंवा नकारात्मक एखादा व्यक्ती असू द्या, तो थांबू शकत नाहीये. एवढी पॉवर दत्त आईची आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांच्या मला कमेंट येतात की दादा, आमच्या जीवनामध्ये अनेक असे शत्रू निर्माण झालेले आहेत, अनेक लोक आम्हाला मुद्दाम त्रास देतात, गरिबी आमच्या मागे आहे, दारिद्र्य आमच्या मागे आहे, पॉवरफुल व्यक्ती वारंवार आमच्यावर अटॅक करतात, आम्हाला पेचामध्ये पकडत असतात, डाव आमच्यावर टाकत असतात, आम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दिसत नाहीये, नातेवाईक सुद्धा अगदी आम्हाला हिडीसपिडीस करतात, आम्हाला सतत टाळतात, आमच्याकडे कुणी येत नाहीये, जिथं जाईल तिथं आमचा अपमान होतोय, दादा आता असह्य झालेलं आहे, आम्हाला यातून बाहेर पडायचंय, बाहेर कसं पडावं हे आम्हाला समजत नाहीये, कृपया करून तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या मार्फत आम्हाला एकदा मार्गदर्शन द्या, असं मला अनेक लोकांची कमेंट आले. सगळ्यांचं दुःख मी डोळ्यामध्ये साठवतो आणि तेच मी व्हिडिओच्या मार्फत सांगत असतो. कारण ज्या कंडिशन मधून दादा तुमचा आलेला आहे, दादाच्याही जीवनामध्ये खूप असा शत्रूंचा त्रास होता, खूप लोकांनी दादाला अक्षरशः हाकलून दिलं, तेच लोक आता गळा भेट दादाची घेतात. का घेतात? तर ती दत्त आईची ताकद आहे. जो दत्त नामाच्या मार्गी लागला त्याच्यावर श्री गुरूंची कृपा झाल्याशिवाय राहत नाहीये. मी कुठेही जातो, दत्त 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 श्री गुरुदेव दत्त एवढं नामस्मरण मी करत असतो. आणि ह्या नामस्मरणाचाच परिणाम या नामस्मरणाचाच परिणाम मी तुम्हाला सांगतो की ज्या नकारात्मक असणाऱ्या ज्या शक्ती असतील किंवा ज्या व्यक्ती असतील त्या माझ्यापासून चार हात लांब राहतात, एवढं दत्तनामाचं ताकद आहे. तर आता शत्रुबाधा, शत्रुबाधेसाठी आपल्याला करायचंय काय? ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा उपाय करून पहा, बघा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येणार आहे. मी यातलं खोटं काही तुम्हाला सांगणार नाहीये. तुम्हाला हा उपाय फक्त एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवस, फक्त एकवीस दिवस करताना तुम्हाला रोजचा एकच टाइम पकडायचा आहे. सकाळी सात वाजता करताय तर सात वाजताच करा, दुपारी दोन वाजता करताय तर दोन वाजताच करा, रात्री अकरा वाजता करताय तर रात्री अकरा वाजताच करा, पण तोच टाइम पाहिजे. टाइम अजिबात चेंज नाही पाहिजे. मासिक पाळी सुतक आलं तर ते दिवस सोडून द्या, त्याच्यानंतर कंटिन्यू एकवीस दिवस करा. तर आता उपाय उपाय पहिल्यांदा सांगण्यापूर्वी पहिल्यांदा सांगतो की सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त म्हणून कमेंट टाका. तुम्ही लोक कमेंट टाकायचं विसरताय. नवीन कोण असेल त्यांनाही आपल्या चॅनलची जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही शेअर करत जावा, जेणेकरून त्यांच्याकडे खूप छान छान अशी माहिती पोहोचेल आणि त्यांच्याही जीवनामध्ये दत्तनाम येईल. याचं पुण्य तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अगदी सहजपणे प्राप्त होईल. तर आता पहिल्या दिवशी तुम्हाला एक काम करायचंय. घरामध्ये दत्त आईचा फोटो असेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा फोटो असेल किंवा अगदी कोणत्याही देवी देवताचा फोटो असू द्या, तिथं आपले दत्त महाराजच आहेत असं जाणवा. जाणवल्यानंतर, कल्पना केल्यानंतर तुझ्या हातामध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर फोटोकडे बघा. फोटोकडे बघितल्यानंतर, हे दत्त प्रभू, हे दत्त आई, मी तुमचा दास आहे, मी तुमचं बाळ आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप असे शत्रू झालेले आहेत, ते मला नेहमी पेचामध्ये पकडतात, माझ्यावर डाव टाकतात, माझ्यावर अनेक लोक सोडतात, गुप्तही शत्रू आहेत, ते मला काही उमजत नाहीयेत, ते मला काही माहित नाहीये. मला तू या शत्रूच्या त्रासातून बाहेर काढ, मी तुझी प्रामाणिकपणे सेवा करतो. एवढं बोलून ते पाणी त्या फोटोच्या तिथं सोडून द्या. सोडून दिल्यानंतर रोज तुम्हाला गुरुचरित्रातला जो चौदावा अध्याय आहे, संकट मुक्तीचा अध्याय, जो सायन देवांना संकटातून मुक्ती दिली होती भगवंताने, तो अध्याय आपल्याला एकदा वाचायचा आहे. आणि रोज जमेल एवढं दत्त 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 नामस्मरण तुम्हाला जीवनामध्ये करायचंय. बघा, कोणत्याही शत्रूची अवकात नाहीये, कोणत्याही शत्रूची ताकद नाहीये तुमच्यावर कोणतीही क्रिया करण्याची किंवा तुमच्या घरावर काही पाठवण्याची. नक्कीच सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाका.